बाई कधी येतात काय माहिती. मी आता pizza खाणार आहे.
जेवायला केले का?
हा.
भूक लागली मला मरणाची. काय बघत ती?
pizza कुठे आहे?
pizza आलं का?
हा,
पज्जाचा pizza पण यायला लागले. आलं गडबडीत विसरलो रे, ते माझ्या डोक्यामागे लय गणगण होती, विसरलो मी गडबडीत. चल मला जेवायला वाढ.
इतक्या दिवसातून काहीतरी सांगितलं होतं चांगलं खायला, ते बी नाही आणलं.
लेट गेली काय?
हा.
बरं मी काय म्हणतोय, अं, काय करू, अं, आपण ब- बाहेर जेऊ आज. आज बाहेर जेऊ आपण. हा हो, उरक लवकर.
अगो बाई, मी तर ह्यांना नुसतं pizza च मागत होते, हे तुम्हाला डायरेक्ट हॉटेलला घेऊन चाललेत. मी पण ना काय म्हणते ते काय असते हॉटेलचं तर खाणं माहितच नाही मला, चटणी बिटणीच माहिती आहे आपल्याला. काय पनीर असते असं दाबून खाते ना, येते मी तयार होऊन.
आज बी मरणाचं गरमत आहे, त्याच्या बाहेर मस्त पैकी हवा बिवा लागती. त्याला कळायची काय ना बोल, भूक लागली मरणाची मला.
हो, इथं का बसले?
कुठं बसू मग?
अ, चला ना.
कुठं?
तुम्ही तर म्हणले ना बाहेर जेवायचंय.
मग आता आलोय की बाहेर जेवायला तर आलोय ना. आणि तू हे का म्हणणं घेऊन आली?
काय?
अं, हे ताट बिट करून घेऊन ये ना.
अहो तुम्ही म्हणलात ना, मला वाटलं हॉटेलला जायचंय.
अगं बाई, बाहेर जेवायचं म्हणलं बाहेर, ते आत लाईट आणि ते नव्हती, म्हणलं आत गरम, त्यापेक्षा इथं पटांगणात मस्तपैकी जेवू म्हणलं. म्हणून तुला मी म्हणत होतो जेवायला बाहेर चल. तू आले लगेच वर तोंड करून इकडं
मला वाटलं हॉटेलला जायचंय.
हॉटेलला.
हम्म.
अरे पैशाची तानातान चालली आपली, एवढी बेजारी चालली की आपण ती टायर गाडी विकायला लागलो. आणि सकाळी म्हणते pizza आणायचा, आणि आता म्हणते हॉटेलला जेवायला जायचं. अरे मला तर काय कळनाच, बुडतीचे पाय डोहाकडे तसाच खेळ चालू आहे सगळा. हम्म जा पळ, ये भाकर घेऊन. तिथं ऐक, तिथे जेवायची मजा असते ना, ती हॉटेलमध्ये त्यामुळे नसती. हे मस्त पटांगणात बघ कसं भारी दिसतं सगळं इथं. हे घेऊन भारी लागत असतं, हॉटेल सारखं जेवण लागत असतं. आणि हॉटेलचं जेवण आहे ना शरीरासाठी चांगलं नसतं, त्यात मसाले आणि तेलकटन चांगलं नसतं ते.
मला तर वाटतंय ना ह्या जन्मात मला कधीच हॉटेल जेवण भेटणार.
ज्या तुझ्या दिवस जगायची का जगायची का मग त्यासाठी शुद्ध खायचं आणि हितालच खायचं.
हा मग
हॉटेलचं भेसळ बिसळ खायचं नसतं. जा पळ, ये घेऊन, मी वाट बघतो तेव्हा.
अरे कुठे पडले का पैसे? अवघड झालं बाबा, माझ्याकडून तर लय हरवायला लागले पैसे. मला का नाही माझ्या प- पाकिटातले कोणी पैसे काढतंय का काय होतंय का? पहिलं मला वाटतं हिलाच विचारावं. चालेल.
हो, कधी आलात?
एक आता चालू आहे ते अं, एक विचारायचंय तुला.
काय?
तुला कपडे दुकानी काय सापडलं का तुला?
नाही, काय नाही.
नाही? ते माझे पैसे हरवले ते सकाळपासून.
बाई, कस काय?
अरे काय माहित, आता रानात गेलो मी तिकडे बी, ते खिशा चेक करून बघितलं मी, ते खिशात पैसे नाही तर मला वाटलं बाबा दोन्ही बिना दुकानी तुला खिशा बिशा सापडले का?
हम्म. हं.
नाही, रस्त्याने बी नाही तर रस्त्याने बघितले मी सगळे.
नाही, मी आताच कपडे वाळू घातलेत. नाही. हम्म.
आता मला वाटतं जिथे जिथे सकाळपासून मी फिरलोय ना तिथे तिथे एकदा बघू सापडले तर मला मदत कर बरं पैसे सापडायला.
हो, चला.
हा,
हम्म.
बाजवा बी चुकलो होतो, बाजवा बघू लाग बरं पैसे मला. म्हणलं, काय तमाशा झालाय माझे आजकाल लय पैसे जायला लागले तर कुठे घरात चोर आहे का कुठे बाहेर चोर आहे काय कळणार मला. हम्म? रगी रगी खाली बघ बरं, त्यात सापडत आहेत का?
कशाचं चोरण बी? तुम्हाला नाही नीट लक्ष ठेवता येत.
नाही, गाड्यातच घातल्यात ना.
हा, नाही तिथं पैसे.
आणि तिकडे टाकीकडे गे- गेलतो मी, तिकडे बघावं लागलं. काय इथं पडलं का कुठं? हम्म?
नाही तो पैसे सकाळपासून इथं कशाचे पैसे दिशे तुम्ही कुठं पडून आलात काय माहिती पैसे.
मला नसेल चोरले माझे पैसे.
बघा ना कुठं आहेत पैसे, काय बी म्हणतात उगाच, कुठं पाडून आल्यात काय माहिती.
काय डोकं लावा बाबा,
नुसतं पैसे पैसे करतात.
मला तर शक्यतो हिनेच माझे पैसे चोरले तर काहीतरी लावू डोकं आपण. बरं ऐक ना, ते पैसे माझे जर कमी असते ना तर मी म्हणलं असतं जाऊ द्या हरू द्या, पण पैसे कमी नाही तर पैसे लय मोठे तर पन्नास हजार रुपये तर.
हम्म. हा. काय? मग
हा, बँकेतून काढून आणले होते मी पन्नास हजार रुपये, आणि दहा दहाच्या नोटा, त्यामुळे बंडल झाला मोठा.
मी आले एक मिनिट.
आली का?
हम्म.
बरं घे बरं. अरे मला तर शंभर टक्के माझा शक आहे तिच्याकडे असणार आहे. आता हिला मी बोलता बोलता बोललोय की दहा दहाचा नोट आहे का आणि एवढाच बंडल आहे, पण बंडल हिला काय डोक्यात तरी ही एवढी काय ब्रिलियंट डोक्याची नाही, तिच्या लक्षात पण नाही आलं. दहा दहाच्या नोटा म्हणलं एवढा बंडल होईल एवढा. हा, जाऊन द्या बघू. आली का?
हा, शे पाचशे.
पाचशे एवढंच होतं होय?
हा, एवढंच होत. हा मग एवढा बंडल होता म्हणा.
खरेत का हे प- पाचशे?
खरं का म्हणजे
आहेत आहेत खरेत खरेत.
बंडल बंडल काय नव्हतं.
नव्हतं ना?
हा
अरे मी मोकरच म्हणलं बंडेल होता, फक्त पाचशे होते खरं, एवढेच होते का?
हा मग एवढंच होते. हो, खरंच एवढे होते.
असे होय.
हम्म.
<laughs> माझे पाचशेच रुपये हरवलेत. मी बंडेल हरवले ना, उग मोकारच म्हणलोय.
कारण मला शंभर टक्के गॅरंटी होती की माझे हे पैसे दुकानात सापडले असणार आहेत हिला. आणि आतापर्यंत माझे जेवढे बी पैसे सापडलेत तुम्हाला एक बी रुपया दिलेला नाही वापस. आणि आज पाचशे मला गरज लागत होती, पाचशे आणि नव्हते माझ्याकडे पैसे, म्हणून मी वापस आलो. पण लावलं थोडं डोकं, भेटले मला पाचशे. हुशार आहे बरं का तू डोक्याची.
द्या ना मग.
आता कशाला?
अहो.
हम्म? हम्म.